येळावीत ज्ञानगंगा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा. तासगाव तालुक्यातील येळावी येथील ज्ञानगंगा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कर्मचारी आणि स्वच्छतेसाठी योगदान देणारे शिदू भंडारे, प्रजापिता ब्रह्मकुमारी पाठशाळेचे प्रमुख जयप्रकाश अण्णा पाटील यांच्या हस्ते केक कापण्यात आला. ज्ञानगंगा संस्थेचे अध्यक्ष संपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात लोकवर्गणीतून विविध सामाजिक कार्य झाले आहेत. मुख्यतः येळावी गावची स्मशानभूमी सुशोभीकरणाचं काम उल्लेखनीय झालेलं आहे. येळावी ग्रामपंचायत, येळावी विकास सोसायटी आणि लोकवर्गणीतून स्मशानभूमीत दहनविधीसाठी लागणारे स्ट्रेचर आणि इतर साहित्य उपलब्ध झालेले आहे. भिंतीवर छायाचित्रे रेखाटून समाज प्रबोधनात्मक संदेश दिलेले आहेत. परिसरात वृक्षारोपण केलं आहे. गावातील सर्व स्तरातील व्यक्तींच्या रक्षा विसर्जना दिवशी योग्य मोबदला घेऊन स्मशानभूमीत झाडलोट स्वच्छतेचं काम गेले वर्षभर अविरतपणे सुरू आहे. सन दोन हजार तेवीसमधील इयत्ता दहावीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थिनींचा संस्थेच्या माध्यमातून सत्कार करून प्रोत्साहित करण्यात आलं होतं. संस्थेचे उपाध्यक्ष उत्तम काका माने, प्रशांत सावंत, अशोक जाधव, चंद्रकांत गंभीर यांच्यासह स्थानिक मान्यवर उपस्थित होते. Bureau report S B N Marathi, Yelavi सोबत प्रशांत सावंत.